नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, GK वाली Madam या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत महानगरपालिका भरती या विषयावरील काही महत्त्वाची प्रश्नोत्तरे, जी तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची ठरणार आहेत. मित्रांनो, महानगरपालिकेची जाहिरात आलेली आहे आणि फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे. जर तुम्ही भरला नसेल तर लवकरात लवकर भरून घ्याल. तर आता आपण आपल्या प्रश्नाला सुरुवात करूया. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक 1. करवसुली अधिकाऱ्याची नेमणूक कोणाकडून केली जाते? ऑप्शन आहे ए मुख्यमंत्री, बी स्थानिक स्वराज्य संस्था, सी राज्यपाल, डी न्यायालय. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी स्थानिक स्वराज्य संस्था. करवसुली अधिकाऱ्याची नेमणूक स्थानिक स्वराज्य संस्थेकडून केली जाते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 2. करवसुली अधिकारी प्रामुख्याने कोणत्या करासाठी जबाबदार असतो? ऑप्शन आहे ए आयकर, बी मालमत्ता कर, सी सीमाशुल्क, डी GST. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी मालमत्ता कर. कर वसुली अधिकारी प्रामुख्याने मालमत्ता करासाठी जबाबदार असतो. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 3. कर वसुली अधिकारी कोणत्या खात्यांतर्गत काम करतो? ऑप्शन आहे ए पोलीस विभाग, बी महसूल व स्थानिक स्वराज्य संस्था, सी कृषी विभाग, डी ग्रामविकास विभाग. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी महसूल व स्थानिक स्वराज्य संस्था. कर वसुली अधिकारी महसूल व स्थानिक स्वराज्य संस्था या खात्यांतर्गत काम करतो. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक 4. कर वसुली अधिकाऱ्याचे प्रमुख काम काय आहे? ऑप्शन आहे ए निवडणूक पार पाडणे, बी कर गोळा करणे, सी कायदे करणे, डी न्यायनिवाडा करणे. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी कर गोळा करणे. कर वसुली अधिकाऱ्याचे प्रमुख काम कर गोळा करणे हे आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 5. मालमत्ता कर कोणत्या प्रकारचा कर आहे? ऑप्शन आहे ए अप्रत्यक्ष कर, बी थेट कर, सी आयात कर, डी निर्यात कर. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी थेट कर. मालमत्ता कर हा थेट कर आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 6.
कर थकबाकी वसूल करण्यासाठी अधिकाऱ्याला कोणता अधिकार दिला आहे? ऑप्शन आहे ए निवडणूक घेणे, बी जप्ती व लिलावाची कारवाई, सी कायदा बदलणे, डी दंडमाफी देणे. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी जप्ती व लिलावाची कारवाई. कर थकबाकी वसूल करण्यासाठी जप्ती व लिलावाची कारवाई करण्याचा अधिकार दिला आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 7. महाराष्ट्रात कर वसुली अधिकारी कोणत्या स्तरावर काम करतात? ऑप्शन आहे ए राज्य स्तरावर, बी तालुका व महानगरपालिका स्तरावर, सी केंद्रीय स्तरावर, डी खाजगी स्तरावर. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी तालुका व महानगरपालिका स्तरावर. महाराष्ट्रात कर वसुली अधिकारी तालुका व महानगरपालिका स्तरावर काम करतात. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 8. कर न भरल्यास पहिली कारवाई कोणती असते? ऑप्शन आहे ए तुरुंगात टाकणे, बी नोटीस देणे, सी पासपोर्ट रद्द करणे, डी कर कायमचा माफ करणे. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी नोटीस देणे. कर न भरल्यास पहिली कारवाई नोटीस देणे ही असते. आता यानंतरचा पुढचा व महत्त्वाचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 9. कर वसुली अधिकाऱ्याला सहाय्य करणारे कर्मचारी कोण आहेत? ऑप्शन आहे ए शिक्षक, बी लिपिक व कर सहाय्यक, सी पोलीस अधीक्षक, डी वकील. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी लिपिक व कर सहाय्यक. कर वसुली अधिकाऱ्याला सहाय्य करणारे कर्मचारी लिपिक व कर सहाय्यक हे आहेत. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 10. कर वसुली अधिकाऱ्याला महसूल संकलनाची माहिती कुठे नोंदवावी लागते? ऑप्शन आहे ए जिल्हाधिकारी कार्यालयात, बी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या खात्यात, सी उच्च न्यायालयात, डी संसदेत. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या खात्यात. कर वसुली अधिकाऱ्याला महसूल संकलनाची माहिती स्थानिक स्वराज्य संस्थेच्या खात्यात नोंदवावी लागते. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 11. कर वसुली अधिकाऱ्याचे काम कोणत्या कायद्यानुसार चालते? ऑप्शन आहे ए शिक्षण हक्क कायदा, बी महाराष्ट्र महानगरपालिका कायदा, सी वन हक्क कायदा, डी लोकपाल कायदा. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी महाराष्ट्र महानगरपालिका कायदा. कर वसुली अधिकाऱ्याचे काम महाराष्ट्र महानगरपालिका कायद्यानुसार चालते.
आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 12. करवसुली अधिकाऱ्याला महसूल नोंदवही का महत्त्वाची असते? ऑप्शन आहे ए गुन्हेगार पकडण्यासाठी, बी संकलनाची नोंद ठेवण्यासाठी, सी मतदान घेण्यासाठी, डी शेती मोजण्यासाठी. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी कर संकलनाची नोंद ठेवण्यासाठी. करवसुली अधिकाऱ्याला महसूल नोंदवही कर संकलनाची नोंद ठेवण्यासाठी महत्त्वाची असते. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 13. कर वसुली अधिकारी सामान्यतः कोणत्या कराबाबत कारवाई करतो? ऑप्शन आहे ए उत्पन्न कर, बी मालमत्ता व पाणी कर, सी सीमाशुल्क, डी GST. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी मालमत्ता व पाणी कर. कर वसुली अधिकारी सामान्यतः मालमत्ता व पाणी कराबाबत कारवाई करतो. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 14. मालमत्ता कराची गणना कोणत्या आधारे केली जाते? ऑप्शन आहे ए उत्पन्नाच्या आधारे, बी मालमत्तेच्या मूल्यानुसार, सी व्यवसायाच्या आधारे, डी कृषी जमिनीवर. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी मालमत्तेच्या मूल्यानुसार. मालमत्ता कराची गणना ही मालमत्तेच्या मूल्यानुसार केली जाते. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 15. कर वसुली अधिकारी कोणते अधिकार वापरतो? ऑप्शन आहे ए न्यायालयीन आदेश देणे, बी थकबाकीदाराकडून कर वसूल करणे, सी नोकरीतून काढून टाकणे, डी कायदा रद्द करणे. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी थकबाकीदाराकडून कर वसूल करणे. कर वसुली अधिकारी थकबाकीदाराकडून कर वसूल करण्याचा अधिकार वापरतो. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 16. कर वसुली अधिकाऱ्याच्या कारवाईला विरोध झाल्यास त्याला कोणाची मदत मिळते? ऑप्शन आहे ए वकील, बी पोलीस प्रशासन, सी डॉक्टर, डी शिक्षक. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी पोलीस प्रशासन. कर वसुली अधिकाऱ्याच्या कारवाईला विरोध झाल्यास त्याला पोलीस प्रशासनाची मदत मिळते. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 17. कर न भरल्यास मालमत्तेवर कोणती कारवाई होते? ऑप्शन आहे ए विक्री रोखली जाते, बी जप्ती केली जाते, सी घराला रंग लावला जातो, डी मोफत दुरुस्ती दिली जाते.
उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, जप्ती केली जाते. कर न भरल्यास मालमत्तेवर जप्ती केली जाते. आता यानंतरचा पुढचा व महत्त्वाचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 18. कर वसुली अधिकाऱ्याला मासिक अहवाल हा कुणाला सादर करावा लागतो? ऑप्शन आहे ए पंतप्रधानांना, बी मुख्य कार्यकारी अधिकारी CEO आयुक्त यांना, सी पोलिसांना, डी न्यायालयाला. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, मुख्य कार्यकारी अधिकारी CEO आयुक्त यांना. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 19. कर वसुली अधिकाऱ्याच्या भरतीत मुख्य पात्रता काय असते? ऑप्शन आहे ए वैद्यकीय शिक्षण, बी पदवीधर शिक्षण, सी कृषी डिप्लोमा, डी फक्त 10वी उत्तीर्ण. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, पदवीधर शिक्षण. कर वसुली अधिकाऱ्याच्या भरतीत मुख्य पात्रता पदवीधर शिक्षण असते. आता यानंतरचा पुढचा आणि शेवटचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 20. कर वसुली अधिकारी कोणत्या परीक्षेद्वारे निवडले जातात? ऑप्शन आहे ए UPSC, बी स्थानिक स्वराज्य संस्था भरती परीक्षा, सी पोलीस भरती, डी रेल्वे परीक्षा. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, स्थानिक स्वराज्य संस्था भरती परीक्षा. कर वसुली अधिकारी स्थानिक स्वराज्य संस्था भरती परीक्षेद्वारे निवडले जातात. मित्रांनो, जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुमच्यापर्यंत आमचे अभ्यासाचे व्हिडिओ असेच पोहोचत राहतील.